तर सव्वा दहा वाजले, त्याच्या पिल्ल्याला जातो त्याच्या जागेवर घेऊन. गाईला आता भुसा टाकला होता, थोड्या वेळाने मग नेपेर खायला टाकायचा. ऊसाची कुट्टी पण आहे, ऊसाची कुट्टी दुपारून खायला टाकायची, थोड्या वेळाने नेपेर खायला टाकतो तिला. चल जागेवर चल पिल्ले. पिल्ल्याला नाही तर थोडं खुराक बी टाकतो आणि त्याच्या आवडीचं गवत बी आणून ठेवलं इथं. त्याच्या आवडीचं गवत एकदमच टाकतो, ते सगळं खाते मला माहिती आहे. थांब सोडतो पेंडी ना. हा, त्याला आता आपले कामं झाले ना, थोडं थोडं मोकळं सोडी जाईन. जे थोडं उड्या वगैरे मारेन नाही तर थोडं मोकळं सोडतो त्याला. तिकडे हौदाकडे घेऊन जातो, म्हणजे गाईसोबत न्यायचं, मग कुठं जात नाही. म्हणजे लांब गेलं तरी गाईकडे येतं लगेच हौदाकडे, म्हणजे गायसोबत असल्यावर. मित्रांनो, मोसंबीच्या शेतात गव्हाच्या बाजूला आपण जे सारे काढले होते ना मेथी घास टाकण्यासाठी, तर त्याच्यात मेथी घास टाकलाय, पण एक तीन चार दिवस झाले मेथी घास टाकलेला, तर तो उगून पण आलाय. मला वाटतं आज चौथा दिवस आहे काय की. तर हे हे जे छोटं छोटं दिसते ना, तण असल्याने दिसते, गवत असल्याने, पण हा मेथी घास आहे. आणि हा हा इतकाच दाट असतो, म्हणजे लय जवळजवळ बिया टाकावं लागतात ना, तर हा असा आहे. आता उगवतोय तो, म्हणजे बारीकच आहे, छोटा आहे, आणखीन काय एवढा असा दिसत नाही फोनमध्ये, असं बारीक छोटा छोटा आहे. मी इकडं आलो होतो हरण्याला बांधायला, हरण्याला बांधलंय तिथं गवत खायला बांधावर. बैल झुपलेत मी, आज मोकळा हाणायचं आहे. आपण हौदापासले जे बटाटे काढलेत ना काल, तर जिथं बटाटे काढलेत ना, थोडेफार बटाटे जमिनीत राहतात ना, तर ते आज मोगडा हाणल्यावर उघडे होतील, तर त्याच्यामुळे आज मोगडा हाणायचे. आणि उरलेले बटाटे आहेत ना बैलापासून डाव्या बाजूचे, तर ते उद्या किंवा परवा काढू, कारण पप्पा बटाट्यासोबत गेले होते ना काल रात्री, तर आय बटाटे विकून पप्पा आणखीन आलेच नाहीत परत, तर त्याच्यामुळं बटाटे उद्या किंवा परवा काढू. चला आता इथून तरी कमीच बैल घेऊन जातो, मग पुढे गेल्यावर तिकडं गेल्यावर मोगडा झुपतो. चल चिमणी सर्च. त्यांना मोगडा हाणायचं चालू आहे इकडं हौदावाल्या शेतात. मागच्या वेळेस आवत आणलं होतं, आता मोगडा आणतोय. म्हणजे राहिलेले जे एक दोन बटाटे असतात ना ते वर येतात, हे असे, म्हणजे मागच्या वेळेस वेचाचे राहिलेले हे बटाटे आहेत, हे परत इकडे हे असे जमिनीत. मग आता इकडं पण आहेत, पण इकडं आणलं नाही ना, उघडे नाहीत होत. हे मोगडा आणला ना लगेच उघडे होतात. हे बघा, हे महाग एक बटाटा आले, असे असे बटाटे आहेत ना, तर ते वर येतात व्यवस्थित. <clears throat> लय उशीर झाला आज आहे ना. पप्पा तर तिकडे बटाटे घेऊन गेलेत ना, मग जे चरायला जनावर जातात ना, तर ते इथं घरीच आहेत. तर ते गीर बैल आहेत ना त्याच्यातले, तर त्याच्यातला छोटा बैल झुपला होता, म्हणजे दोन्ही सोबत झुपायचे प्रयत्न केला, पण मोठा बैल काय म्हणजे ह्याच्यात येतच नाही. हे द शिळवाटेन पाठीमागं बैलांचे मान, तर त्याच्या जवळच येत नाही मोठा बैल, येतो पण झुपून देत नाही, व्यवस्थित थांबत नाही शांत.
आणि मग त्याच्यातला जो बारका बैल आहे ना तर तो चिमण्यासोबत झोपला होता, तर चालला व्यवस्थित. ते बघा ह्या बांधाला बांधलेत ना, तर आपल्या हौदापासून आणला होता, असा आणला इकडं, परत लास्टला आणला, परत इथून नेला आणि ते बोरीचं झाड आहे ना तर तिथं मग सोडला, मग तिथं सोडला आणि तिथून मग परत आवतापर्यंत नेला. तर त्याला काय केलं होतं, ही रस्सी आहे ना तर ह्या रस्सीला रस्सी पुरं तिथं दांडाला बांधली होती, म्हणजे त्यांच्या खांद्यावरती लाकूड आहे ना तर त्या लाकडाला दावा बांधलं होतं. आणि तिथून परत मागं एक लाकूड बांधलं होतं, म्हणजे मोठं आहे, किती पस्तीस किलोचं असेल ते लाकूड, तीस पस्तीस किलोचं किंवा कमी जास्त असेल, तर तेवढं लाकूड मागं बांधलं होतं. आणि मग त्या लाकडासोबत त्याला एक राऊंड मारला आणि परत मग सोडून दिला. म्हणजे कसं ना जास्त वेळ पण नव्हता, तर त्याच्यामुळं मग लगेच आई म्हणली मोगडा हाणायचं आहे, म्हणजे अर्धा मोगडा हाणला, आव सोडले, परत तो लाल का बैल झुपला, एक राऊंड मारला, परत आई म्हणली की आमचं वेचायचं झालं आहे मोगडा हाण, मग परत मो मोगडा झुपला, तर त्याच्यामुळे त्याला एकच राऊंड मारला आहे. मग तो असं कधी राहिला ना घरी तर मग दुसऱ्या वेळेस आपण परत त्याला झोपू, चिमण्यासोबतच झोपू. आणि त्या मोठ्या बैलाला अगोदर व्यसन टोचू त्याला, मग व्यसन टोचलं मग जरा थंड होईल, म्हणजे कसं कंट्रोल करायला सोपे जातो व्यसन असेल तर. मग त्याच्यामुळे आधी व्यसन घालतो त्याला, मग झोपायचं मोठ्याला. पण छोटा चालतोय हे तर माझ्या लक्षात आलं, एक राऊंड चालला म्हणजे तो चलेलच असे. आणि काय झालं, मित्र आला होता ना, मग मित्रांनी मी दोघांनी मिळून झोपलं, एकट्याला जमत नाही, एकट्याला कसं नवीन बैल नाही जमत झोपायला, तर त्याच्यामुळे मित्र आला होता ना, तर त्याच्यामुळं मग मी चालू काम सोडून त्या बैलाला एक राऊंड मारला. मग परत कधी बैल थांबला ना मग नक्की राऊंड मारेल. चला आता मोगडायचं राहिले, फक्त जायचं राहिले, रिटर्न गेले की मग मोगडायचं पण होतं आहे. हे शेळीचं पिल्लं दुसऱ्याचं बरं का, आपलं नाही. बोकडं हे पाट बी आहे, पाट तिकडं बसली. तर बैलांना दुपारी सोडलं होतं, सर्जाचा आता आराम चालू आहे. आता परत मला जायचं आहे कुठं, आपले खालचे बटाटे आहेत ना आंब्याच्या शेताच्या बाजूचे, तर ते बटाटे पण काढलेत ना, तर तिथं पण मोगळाच आणायचा आहे आजच्याने फिरवायचं, म्हणजे खालचे बटाटे वर येतील तिथं, म्हणजे उद्या परवा आपण बटाटे काढून टाकूया. बटाट्याच्या शेताला अवथानंतर झाले, बटाटे गोळा करायचे झाले काय, फक्त दोन कॅरेट निघले. इथल्या हौदा बसल्या शेतात दोन कॅरेट निघले आणि जे खाली आंब्या बसलं शेत होतं ना तर त्याच्यात दोन कॅरेट निघले. परत इकडं आलो, बैलांना बांधलं, खायला टाकलं आणि आता नेपेर कापलाय. नेपेर आपण सध्याला थोडाच कापतोय फक्त, म्हणजे खिलेरीसाठी, बैलांसाठी. जर सगळ्यांना ऊसाची कुट्टी टाकली, बैलांना पण ऊसाच्या कांड्या करून टाकल्यात. तर त्याच्यामुळे खि नेपेर कसं सध्याला जरा कमी ना, तर त्याच्यामुळे मी <coughs> एका गायपुरताच तोडतो थोडा थोडाच. आणि जे आपलं गवत आहे ना ते डाळिंबापासून लय वाढलेलं, तर ते पण आता हिरवं झालं आहे, भिजवलं आहे त्याला. तर ते गवत आपले जे गावरान जनावर आहेत ना तर त्यांना, म्हणजे जे चरायला जाते ना तर त्यांना टाकले ते गवत.
पप्पा आलेत बरं का, ब म्हणजे बटाट्यासोबत गेले होते ना, आलेत दुपारी आलेत. आल्यानंतर पप्पांनी त्या गावरान जनावराचं बघितलं, जे त्यांना खायला वगैरे टाकलं. अरे ह्याच्यात टी शर्ट घालून आला ना लय कापतं. ह्याचे पान आहेत ना, हे ब्लेडसारखं कधी कधी हात कापतात, म्हणजे छोटंसं चिरा पडतात हाताला. तर आज टी शर्ट घालून आलो ना, आता पुढ लय मोठा कापायचा नाही त्याच्यामुळे टी शर्ट घेऊन आलो. लय मोठा कापायचा असतं तर फुल बाहेरचा शर्ट घातला असता ना, मग काय होत नाही फुल शर्ट घातलं तर. बऱ्यापैकी वाढतोय नेपेर आपला. तर नेपेर आणला इथं घरी, तो टाकतो खिल्लेरीला खायला. कुट्टीची गरज नाही तिला, एवढीशा नेपेरसाठी कशाला कुट्टी चालू करू, असंच टाकून दिला. आणि ती खाती पण पूर्ण, जे वाया घालवत नाही जास्त. तर ह्याच्यातले ना बारीक बारीक जरा दोन चार काढतो मी बाजूला असले. गायला आणलं की हे बी वाट बघतं, तर पिल्ल्याला इकडे टाकतो. इकडे चल, इथे त्याला कुट्टी टाकली होती पाटीत खायला, तर हे इथं टाकले नेपियरचे कोंबळे खाणं असं तोंडात की थांब धर इकडे बरं का. हा असं बारीक बारीक खातं ते. ते गायचं बघून शिकले ना तर व्यवस्थित खाते. तर हे बटाट्याचं रानातलं जे आयचं नव्हतं ना, म्हणजे बटाट्याचा पाला होता ना, तर ते असं गोळा केलाय आणि पेटून दिलाय. हे पेटलंच नाही व्यवस्थित, इकडं बाकी पेटून दिलंय, कारण की आपल्याला ह्या रानात परत डबल काही पेरायचं वगैरे म्हणलं ना, तर त्याच्यामुळे तो पाला पेटून दिलाय. जो अगोदरचा पाला होता ना इकडच्या बाजूचा, तर तो काही जनावरांनी खाल्ला आणि काही बाहेर टाकून दिलता, पण हे वाला पेटून दिलाय. तो थोडासाच होता. जे हे गोळा पण केलाय, बटाटे वेचून झाले ना, मग आईने गोळा केला होता. हे बघा एवढे बटाटे निघलेत, तर ते तर कालचेच आहेत. हे काय ना हे खराब होते त्याच्यामुळे इथंच ठेवलेले ते हिरवे आणि किडके वगैरे ते. बाकी हे आज गोळा केलेले चांगले बटाटे ते दोन कॅरेट, तर एक थोडंसं हिरवं आहे, बाकी बटाटे चांगले आहेत. इकडं ह्या बांधावरचं आईचं पेटून दिले. ह्यो आपला गहू, इकडचा गहू आहे ना जरा जास्त हाईटला आहे, इकडचा कमी, मागून भिजवलाय. आणि हा गहू जरा पातळ वाटतोय आणि हा दाटवाट वाटतोय, कारण की हा गहू विस्कटलेला आहे आणि हा पेरलेला आहे. पेरताना व्यवस्थित ओल नव्हते ना, तर माझ्याकडून थोडंसं बियाणं पातळ पडलंय, पण ठीक आहे गहू. आणि ह्या गव्हाचं काय असतं, ही खपली गव्हाची व्हरायटी, ह्याची ठोंबडी जास्त मोठी बनते, म्हणजे जास्त कोंब येतात ठोंबडीतून. हे बघा एका बियातून आहे ना, हे किती आहेत माझ्या बोटो, एक पाच सहा तरी कोंब आलेत एका ह्याच्यातून, हे दोन तीन हा सहा कोंब आलेत ना, तर ह्याची ठोंबडी जास्त मोठी होते. आणि हा बन्सी गहू आहे ना, ही व्हरायटी, तर हिला कसं आहे जरा कोंब कमीच येतात. तर आपण बघू, हे बघा इथे ना, हे बघा हे वेगळंच आहे. हे गव्हाला किती दोनच कोंब आलेत, इकडं किती, इकडं पण दोनच कोंब आलेत. हे असे ना, तर त्याच्यामुळं हा गहू दाट पेरायला पाहिजे होता, पण माझ्याकडून थोडं पातळ झालं पेरण्यात, पण चालेल काय अडचण नाही.
पुढच्या वेळेस बन्सी गहू पेरायचा असेल ना, मी दाटवाटच पेरणार. आणि तो खपली गावची काय प्रॉब्लेम नाही, तो दाटवाट पेरायचा असतो मला माहिती आहे, कारण मी ह्याच्या अगोदर एकदा पेरला होता. आपल्या अद्रकी शेत आहे ना, तर त्याच्यात एकदा मी बन्सी गहू पेरला होता. तर दिवस मावळाचा टाईम झाला आहे, दिवस मावळायलाच लागला आहे. मी आलो आहे हरण्याला न्यायला, हरण्याला इथं बांधलं होतं, तर आता हरण्याला घेऊन जातो घरी. इकडं हरण्याच्या बाजूला आपली मका आहे. मका अशा कंडिशनमध्ये हिला एकदा खत टाकून टाकायचं आहे, म्हणजे ज्यावेळेस भिजवायचं ना पाणी द्यायचं त्यावेळेस आधी खत टाकायचं आणि मग नंतर पाणी द्यायचं, असं करायचं हिला, म्हणजे जरा थोडी हाईट घेईल मका. आणि मी जे गवत बोललो होतो ना गावरान गायला टाकले, तर ते वालं गवत आहे. आत्ता भिजवले ना जरा हिरवं झालं ते, तिकडल्या साईडने वाळलेलं आहे, जास्त दिवस झालं कापलंच नाही ते, आणि इकडनं हिरवं आहे. मी आपल्या हव बटाटे नाहीत का हौदा बसलं शेत, तर त्याच्यात आंब्याचे रोपं लावले होते ना, तर त्याच्यातलं एक आंब्याचं रोप शेळीनेच खाल्लं. आपल्या इथं ते आत्या कामाला आले होते ना, तर त्यांच्या शेळींचं एक रोप खाल्लं. खाल्लं म्हणजे ते पूर्ण उपटूनच घेतलं. तर त्याच्यामुळे तिथं आता एकच आंबा आहे. आणि इथं पण मी दोन कोया लावल्या होत्या, मकाचा आणि मोसंब्याचा बांध आहे ना, तर इथं दोन कोया लावल्या होत्या, तर त्याच्यातली एकच उगवली. आणि काय झालं माझ्या लक्षातच नाही की इथं आंबा लावला आहे. आणि मी हरण्याला बांधलं, गवत होतं, तर हरण्याने बी आंबा खाल्ला आहे. हे बघा, त्याचं फक्त एवढं पानच ठेवलं आहे हरण्याने, पण काहीच अडचण नाही, ह्याला पाणी पण भेटते खालून. आणि परत ह्याला दुसरीकडून एक नवती फुटतेच, म्हणजे एका साईडने खालून कुठून तरी आंबा येणार, त्याला पालवी नवती येणार आणि आंब्या झाड येणार आहे. पण आता इथून मी काळजी घेईन, ह्यो माझ्या लक्षातच नाही हे आंब्या झाड, आणि हरण्या इथंच बांधलेलं आहे, खाल्लं हरण्याने, पण ते येणार ते गॅरंटी, कारण ते उपटलं नाही खाली मुळापासून.